walmik karadची संपत्ती जप्त करण्याची मागणी होत आहे, कशा प्रकारे ही मागणी पूर्ण?
ही मागणी मी स्वतःच केलेली होती सगळ्यात अगोदर. प्रॉपर्टी अटॅचमेंट केल्याशिवाय या लोकांचे धागेदोरे नीटनाटके कळणार नाहीत, कारण फक्त एकट्या आकाच्या नावावर प्रॉपर्टी नाही आहे. आका, बाका, चुका, तुका, सखा हे जे आहे अनेक लोक या सगळ्यांच्या नावावरती ह्या प्रॉपर्टीज आहेत. आणि आत्ता ज्यावेळेस आका आत गेला तर त्या ट्रान्सफरसुद्धा इतर नावावर करण्याचं चाललेलं आहे. आम्ही एस आय टीला मागणी ही करू की या कालावधीतल्या ह्या कोणाच्या तरी नावावरून भावड्याच्या नावावरून सवड्याच्या नावावर झाली किंवा सवड्याच्या नावाने नवड्याच्या नावावर झाली तर ह्या सगळ्या प्रॉपर्टीज ह्या आकाच्या अटॅचमेंटमध्ये आल्या पाहिजेत, अशी आमची सगळ्यांची मागणी आहे.
Thank you sir.
अ, अण्णा, एक विषय असा आहे, सदावर्ते तुमच्यावर आता वेगवेगळी टीका करताय, त्याकडे कसं पाहता तुम्ही?
मी आत्तापर्यंत दोन वेळा सांगितलंय की Tom and Jerry Tom and जेरीचा programme पाहणं मी बंद केलेला आहे.
अ, अण्णा, तुम्ही मुंबईत
त्याच्यावरती एवढंच उत्तर आहे, बाकी काही नको.
अ, तुम्ही मुंबईत आलात परंतु आंदोलनात गेला नाही, अशा अर्थात प्रतिक्रिया ज्या आहेत त्या वेगळ्या यायला लागल्या आहेत.
नाही नाही मी पोहोच एक मिनिट ऐका, मी पोहोचू शकलो नाही. आपणही पाहिलं की मी सात तासाच्या प्रवासाने आलो, पोहोचू शकलो नाही. ठीक आहे, तोपर्यंत प्रोग्राम संपला, परंतु मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी समोर आलेलो आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.